शिवाजी हायस्कूल गेवराई बाजार येथे आज दिनांक 30 नोव्हेंबर रोजी शनिवारी या दिवशी 2008 ते 2009 एसएससी मधील सर्व विद्यार्थिनी विद्यार्थिनींनी आज शिवाजी हायस्कूल गेवराई बाजार येथे स्नेह मेळावा आयोजित केला होता. यावेळेस उपस्थित रणजित आरसोड, सतीश बागल, सैनाथ गाडेकर, गजानन लहाने, भिकाजी ब्राह्मणे, मुकेश कान्होरे, गजानन गायके, सतीश धायवर, भूषण कोल्हे, बिभीषण शिंदे, शिवाजी कान्होरे, बंडू जमधाडे उर्फ योगेश मोठे, बंडू जमधाडे, अनिता जमधडे, कविता कान्होरे, स्वाती मसलकर, निर्मला कान्होरे, अश्विनी पंडित, जयश्री आसुड, मीरा कान्होरे, मनीषा पठ्ठे, शारदा शिंदे, वर्षा शिंदे, योगिता चौधरी यांच्या सर्व मैत्रिणी व शाळेतील विद्यार्थिनींनी यावेळेस शाळेतील मुख्याध्यापक वाघमारे गुरुजी, शाळेचे संचालक गणेश होशील, सर्व शिक्षक व शिक्षिका, शिपाई यावेळेस उपस्थित होते. यावेळेस माजी विद्यार्थिनींनी भरपूर उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला दिला होता.
शिवाजी हायस्कूल येथील महिला आपल्या विद्यार्थिनी अनिता जमदाडे हे आपल्याला प्रतिक्रिया देतील शाळेतील.
शिवाजी हायस्कूल गेवराई बाजार. माझं नाव अनिता जमधडे आणि आज आम्ही इथे 2008-9ची बॅच सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी एकत्र आलो आहोत. तरी पण आज खरंच खूप भारी वाटतं, एवढ्या दिवसांनी आम्ही सगळे एकत्र इथे आलो आणि खरं तर हा विचार पण आम्ही कधी केला नव्हता का आम्ही असं एकत्र येऊ, पण सगळ्यांचे मत आणि सगळ्यांचं योग्य ते नियोजन असताना आम्ही इथं सगळे आलो. त्याबद्दल खरंच खूप भारी वाटतंय एवढं.
गेवराई बाजार येथे शिवाजी हायस्कूल या शाळेमध्ये 2008 ते 9 येथील विद्यार्थ्यांनी शिवाजी हायस्कूल येथे स्नेहमेळा ठेवलेला आहे. या बाबतीत शिवाजी हायस्कूलचे संचालक गणेश वरचीळ हे आपल्याला प्रतिक्रिया देतील.
माजी विद्यार्थी विद्यार्थिनी स्नेह मेळावा दहावी 2008 ते 2009 या विद्यार्थ्याच्या दहावीच्या वर्गात असताना यांच्या आठवणी, जुन्या आठवणी, बाल मैत्रीण मैत्रिणी सगळे आज यांनी जुन्या आठवणी आज त्यांना जुन्या आठवणीला उजाळा दिला. त्याबद्दल हे जे काही कार्यक्रम मेळावा जो घडून आणलेला आहे विद्यार्थ्यांनी, हा गेवराई बाजारमध्ये पहिला आहे. आज गेवराई बाजारमध्ये याच्या अगोदर असा मेळावा कोणीच घडून आणला नाही, पण ह्या विद्यार्थ्यांनी 2008च्या 9च्या विद्यार्थ्यांनी दहावीच्या बॅचेसने आज गेवराई बाजार इथं जुन्या आठवणीला उजाळा देऊन सनी आज कार्यक्रम बहिणी आणि भावांनी व्यवस्थित मेळावा सादर केला, त्याबद्दल मी त्यांचे आभारी व्यक्त करतो.